सरकारच्या काळामध्ये सर्व जमिनी कागदोपत्री वाटप केल्या, त्यांचे फेरफारसुद्धा झाले. त्या फेरफारनुसार त्यांच्या गाव नमुना सातबारामध्ये नोंदीसुद्धा झाल्या, परंतु आजतागायत त्यांना प्रत्यक्ष ताबा मिळालेला नाही. म्हणून मी Bhai Jagdish Kumar ingle, संस्थापक अध्यक्ष, बिगर सातबारा शेतकरी संघटना, आणि चंद्रशेखर Bawankule हे महाराष्ट्राचे महसूल कॅबिनेट मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्षामुळं आमचं महाराष्ट्रभर संघटन आहे. प्रत्येक जिल्ह्यातून इथे समस्या घेऊन आले मंडळी. आम्ही बऱ्याच दिवसापासून याचा फॉलोअप घेत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये काजळंबा गावामध्ये बुद्धविहाराचा जागा चॅरिटेबल ट्रस्टला अधिकृत असताना त्या जागेवरती त्या गावच्या सरपंचांनी आणि ग्रामसेवकांनी बौद्ध विहाराच्या ट्रस्टीला आणि जे निवासी अतिक्रमण लोक करून राहत होते त्या लोकांना भर आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अतिक्रमण निष्कासित करण्याच्या नोटिसा दिल्या. त्यामुळं जिल्हा कलेक्टरकडे मी त्याचा पाठपुरावा केला, फॉलोअप केला. त्यावर स्थगिती मिळावी म्हणून वाशिम जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आमचे राजूभाऊ इंगोले हे यांच्या नेतृत्वात महसूल मंत्री चंद्रशेखर Bawankule यांना शिष्टमंडळ भेटलं. मी त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली, सर्व समस्या त्यांच्या निदर्शनात आणून दिल्या. त्यांनी कलेक्टरला निर्देशपत्र दिले. आता उद्या जाऊन वाशिम जिल्ह्याच्या समस्याबाबत जिल्हाध्यक्ष तिथं पाठपुरावा करतील. त्याच धर्तीवर आमच्या चंद्रपूर जिल्ह्यातील आमच्या आदिवासी गोंड समाजाचे कानपा गावातील त्या लोकांना तात्कालीन सरकारच्या काळामध्ये सर्व जमिनी कागदोपत्री वाटप केल्या, त्यांचे फेरफारसुद्धा झाले. त्या फेरफारनुसार त्यांच्या गाव नमुना सातबारामध्ये नोंदीसुद्धा झाल्या, परंतु आजतागायत त्यांना प्रत्यक्ष ताबा मिळालेला नाही. म्हणून ते पोटाची खळगी भरण्यासाठी आपलं मूळ गाव सोडून गावोगावी भटकत आहेत. तर माझी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारला, Bawankule साहेबांना आज अशी विनंती केली की ज्या सरकारने त्यांना कागदोपत्री जमिनीचा ताबा वितरित केल्या त्या कागदपत्राचा आधार घेऊन त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनीचे क्षेत्रफळ त्यांना खरीप हंगामामध्ये मोजणी करून देण्यात यावी, अशी सुद्धा मी तिथं विनंती केली आहे. त्याच धर्तीवर आमच्या भंडारा जिल्ह्यातून आलेली वैशाली सिरसाम, आयुष आपल्या बावणे साहेब आणि आमचे काशीरामजी ठाकरे साहेब यांनी एक भंडारा जिल्ह्यामध्ये जे धान लागवड दरवर्षी पेरतात, परंतु मागच्या वर्षापासून पंचनाम्याचे अर्ज आम्ही सादर केले. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट, महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार मंडळ आणि निरीक्षक कर्तव्य आणि कामे नियम एकोणीसशे सत्तरमधील नियम सतराप्रमाणे आमचा सतत संविधानात्मक मार्गाने जिल्हाधिकारी, एस डी ओ आणि तहसीलदार यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे. तर त्या गोष्टीला गतिमान करण्यासाठी, आमचे स्थगित आणि प्रलंबित प्रकरणं गतिमान करण्यासाठी आज वैशाली सिरसाम, काशीराम ठाकरे आणि बावणे साहेब यांनी आज यांच्या माध्यमातून आम्ही एक निवेदन दिलं. आणि सन दोन हजार पंचवीसचा जो काही धान लागवडीचा प्रोग्राम आहे, धान लागवडीचा कार्यक्रम आहे, जसे ज्या पद्धतीने धान लागवड झाली, धान लागवड झाली की तलाठ्याने मोक्यावर पंचनामा, स्थळ निरीक्षण, मोका पाहणी करून कल अहवाल शासनाकडे सादर करावा, अशी एक धोरणात्मक पद्धतीची सन्माननीय चंद्रशेखर Bawankule साहेबांसोबत आमची चर्चा झाली. आता आम्हाला निर्देशपत्र दिले. पुढच्या जनता दरबारपर्यंत जर नाही न्याय मिळाला तर आम्हाला पुन्हा पुन्हा त्यांची भेट घेऊन या प्रश्नावरती लक्ष वेधावं लागेल.
त्याच धर्तीवर आमचे कामगार सुरक्षा रक्षक म्हणून ते त्यांची नियुक्ती पुनर्जीवित करावी अशी एक मागणी होती. तो सुद्धा मुद्दा आम्ही चंद्रशेखर Bawankule साहेबांकडे मांडला. जय भीम.